आकृती, आकृतीचे नाव. बिंदू. एका बिंदूतून अनेक रेषा काढता येतात. रेषा. दिलेल्या दोन बिंदूतून एक आणि एकच रेषा काढता येते. रेषाखंड. दोन्ही बाजूंनी खंडित रेषा असते. किरण. बाणाच्या एकाच दिशेने रेषा अमर्याद असते. कोन. कोन ए बी सी. प्रत्येक कोनाला एक शिरोबिंदू असतो. बी हा कोन ए बी सीचा शिरोबिंदू आहे. कोनाचे वाचन. कोन बी किंवा कोन ए बी सी किंवा कोन सी बी ए. कोन मोजण्याचे साधन कोनमापक. कोनमापक ज्या वर्तुळाचा निम्मा भाग असतो त्या वर्तुळाच्या केंद्राला कोनमापकाचे केंद्र म्हणतात व त्याच्या व्यासाला कोनमापकाची संदर्भरेघ किंवा तळरेघ म्हणतात. कोनाचे वाचन. कोन क्यू, कोन पी क्यू आर किंवा कोन आर क्यू पी. क्यू या सामायिक बिंदूतून निघणाऱ्या किरण क्यू पी व क्यू आर या दोन किरणांनी मिळून कोन तयार होतो. कोनाला दोन बाजू असतात, बाजू क्यू पी आणि बाजू क्यू आर. किरण Q P Q P किरण क्यू पी व किरण क्यू आर यांना कोनाच्या बाजू अथवा भुजा असे म्हणतात. सामायिक बिंदू क्यू यास कोनाचा शिरोबिंदू असे म्हणतात. कोनाचे प्रकार: काटकोन, लघुकोन, विशालकोन. काटकोन. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्या कोनास काटकोन म्हणतात. कोन ए बी सी हा काटकोन आहे. नव्वद अंश मापाच्या कोनाला काटकोन म्हणतात.
लघुकोन. ज्या कोनाचे माप शून्य अंशपेक्षा जास्त व नव्वद अंशापेक्षा कमी असते त्यास लघुकोन असे म्हणतात. कोन एल एम एन हा लघुकोन आहे. किरण एम एल व किरण एम एन ह्या दोन भुजा बाजू आहेत. सामायिक बिंदू एम हा या कोनाचा शिरोबिंदू आहे. विशाल कोन. ज्या कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी पेक्षा कमी असते त्यास विशाल कोन असे म्हणतात. कोन एक्स वाय झेड हा विशाल कोन आहे. बिंदू, रेषा, कोन, कोन, चौकोन, चौरस, समभुज चौकोन. किरण, रेषाखंड, त्रिकोण, वर्तुळ, आयत, पतंग. सरळ कोन. ज्या कोनाचे माप एकशे ऐंशी अंश असते त्यास सरळ कोन म्हणतात. ज्या कोनाचे माप नव्वद अंश असते त्याला काटकोन असे म्हणतात. काटकोनापेक्षा लहान असणाऱ्या कोनास लघुकोन असे म्हणतात. लघुकोनाचे माप नव्वद अंशापेक्षा कमी असते. काटकोनापेक्षा मोठ्या असणाऱ्या कोनास विशाल कोन म्हणतात. विशाल कोनाचे माप नव्वद अंशापेक्षा जास्त असते. त्रिकोण. तीन बाजूंनी बंदिस्त असणाऱ्या आकृतीला त्रिकोण म्हणतात. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू, तीन बाजू, तीन कोन असतात. त्रिकोणाच्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. प्रश्न एक. वरील आकृतीतील कोनाचे नाव तुम्ही किती प्रकारात लिहू शकता? स्पष्टीकरण. कोनाचे नाव तीन प्रकारात लिहू शकतो. कोन ए बी सी, कोन सी बी ए, कोन बी. वरील आकृतीतील कोनाचा प्रकार ओळखा.
स्प स्पष्टीकरण. नव्वद अंशापेक्षा जास्त व एकशे ऐंशी पेक्षा कमी माप असलेल्या कोनाला विशाल कोन म्हणतात. वरील कोनाचे माप एकशे वीस अंश असे आहे, म्हणून हा विशाल कोन आहे. प्रश्न तीन. घड्याळात तीन वाजले आहेत. घड्याळातील तास व मिनिट या दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? स्पष्टीकरण. तीन वाजता घड्याळाच्या दोन काट्यात नव्वद अंश मापाचा कोन होतो. प्रतिगठीवत कोन मोजताना मध्ये एम बिंदू आहे. ए बी सी डी हे बिंदू आहेत. स्पष्टीकरण. कोन ए बी डी, कोन बी ए एम, कोन बी डी ए, कोन एम ए डी, कोन बी सी एम, कोन एम सी डी, कोन बी सी डी, कोन एम डी सी, कोन एम बी सी, कोन बी ए डी. पर्याय क्रमांक दोन. या आकृतीमध्ये दहा लघुकोन आहेत. आयताचा प्रत्येक कोन नव्वद अंश मापाचा असतो. चौरसाच्या चारी कोनांच्या मापांची बेरीज टिंबटिंब असते. चौरसाच्या चारी कोनांची मापांची बेरीज तीनशे साठ अंश असते. हा. प्रश्न सात. सोबतच्या आकृतीतील कोनांची संख्या मोजा. स्पष्टीकरण. एक दोन तीन, एक अधिक दोन अधिक तीन बरोबर सहा कोन. एका चौकोनाचे दोन त्रिकोणात विभाजन केले, प्रत्येक त्रिकोणाचे तीन कोन, तर पूर्ण चौकोनात किती कोन तयार होतील? स्पष्टीकरण. कोन बी ए सी, कोन सी ए डी, कोन ए डी सी, कोन डी सी ए, कोन ए सी बी, कोन सी बी ए, कोन बी ए डी, कोन बी सी डी. पर्याय क्रमांक तीन, आठ. प्रश्न नऊ. सोबतच्या आकृतीतील शिरोबिंदूंची संख्या किती? आठ. प्रश्न एक. घड्याळात बारा वाजले आहेत, तर दोन काट्यामध्ये किती अंशाचा कोन होईल? शून्य अंश. चौरसाचे किती कोन काटकोन असतात? चौरसाचे चार कोन काटकोन असतात. हा. प्रश्न तीन. चौरस हा आयत असतो, पण आयत हा चौरस नसतो. या वाक्याशी तुम्ही सहमत आहात का? सहमत आहे. प्रश्न चार. वरील आकृतीत किती कोन आहेत? एक. प्रश्न पाच. कोन मोजण्यासाठी कंपास पेटीतील कोणत्या साधनाचा तुम्ही वापर करता? कोन मोजण्यासाठी कंपास पेटीतील कोन मापक साधनाचा वापर करतो.
प्रश्न सहा, काटकोनाचे माप किती असते? काटकोनाचे माप नव्वद अंश असते. प्रश्न सात, चाळीस अंश मापाच्या कोनाचा प्रकार सांगा. चाळीस अंश मापाचा कोनाचा प्रकार लघुकोन असतो. प्रश्न आठ, वरील आकृतीत कोनाच्या शिरोबिंदूंचे नाव लिहा. कोनाचा शिरोबिंदू एन. वरील आकृतीत किती कोन तयार झाले आहेत? तीन. प्रश्न दहा, कोनाचे तीन अक्षरी नाव लिहिताना कोणते अक्षर हा त्या कोनाचा शिरोबिंदू असतो? कोनाचे नाव लिहिताना मधले अक्षर हा हा त्या कोनाचा शिरोबिंदू असतो. प्रश्न अकरा, दोन लघुकोनांची बेरीज कोणत्या प्रकारचा कोन दर्शवू शकेल? लघुकोन, काटकोन, विशाल कोन. पर्याय क्रमांक एक, दोन, तीन ही बरोबर. पर्याय एक, दोन, तीन ही. प्रश्न बारा, कोन मापकाच्या व्यासाला काय म्हणतात? संदर्भ रेघ म्हणतात. कोनाची भुजा वाढवल्यामुळे कोनाच्या मापात काय फरक पडतो? माप तेवढेच राहते. कोन मापकाच्या संदर्भ रेषेमुळे किती अंशाचा कोन तयार होतो? एकशे ऐंशी अंशाचा कोन तयार होतो.